नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. विद्यार्थ्यांसाठी अत्यंत चांगली खुश खबर घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन कोणते कोणते भरती आलेले आहेत, त्यांची क्रायटेरिया काय आहे याची इत्यंभूत माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओचा मुख्य टॉपिक हा आहे की RRB group D 2025-26ची भरती, नेमकी भरती प्रक्रिया काय आहे, भरतीचा अभ्यासक्रम काय आहे, अर्ज भरण्याची तारीख कधीपासून सुरुवात होते, कधीपर्यंत अर्ज भरता येणार आहे, अर्जाची फी किती, याची इत्यंभूत माहिती देणारा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती आपण विविध प्रकारची भरतीची माहिती देणारे व्हिडिओ अपलोड करत असतो, त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होताना दिसत आहे. तसंच आजचा व्हिडिओ हा आहे की RRB group D 2025ची भरती नुकतीच येऊन ठेपलेली आहे. नेमकं त्याची पात्रता काय आहे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण घेऊयात. RRB group D म्हणजे रेल्वेची भरती ही 2025-26ची, पात्रता 10वी पास आहे. एकूण जागा 22,195 जागा आहेत. पगार 30,000 प्लस पगार राहणार आहे आणि वयोमर्यादा 18 ते 33 वर्ष ही राहणार आहे. निवड प्रक्रिया कशी राहणार आहे तर CBT पद्धतीने परीक्षा होणार आहे. CBT म्हणजे computer based test, online test होणार आहे, प्लस शारीरिक चाचणी प्लस कागदपत्राची पडताळणी अशी निवड प्रक्रिया ही चालणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख काय आहे तर 31 जानेवारी 2026पासून फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आहे. तर 2 मार्च 2026पर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करता येणार आहे. तर CBT परीक्षा पद्धती नेमकी कशी असते, विषयाचं वेटेज कसं असतं, मार्कांचं वेटेज कसं असतं, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. चला तर मग CBT परीक्षा पद्धत ही कशी आहे आपण ते जाणून घेऊयात. CBT परीक्षा पद्धत म्हणजे ऑनलाईन बेस्ड टेस्ट प्लस संगणकीद्वारा घेतली जाणारी परीक्षा, याला CBT test असे म्हणतात. यात एकूण 100 मार्काची ही परीक्षा असणार आहे रेल्वेची ग्रुप डीची भरती. विषय सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान 25 गुणांसाठी असणार आहे, गणित 25 गुणांसाठी असणार आहे, सामान्य बुद्धिमत्ता व तर्कशक्ती 30 गुणांसाठी आणि सामान्य ज्ञान व चालू घडामोडी 20 मार्कासाठी, असं एकूण 100 मार्कांचा हा पेपर CBT base असणार आहे, कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. तर आता सामान्य ज्ञान म्हटल्यावरती त्यामध्ये कोणते कोणते घटक येणार आहे, सामान्य ज्ञान रेल्वे ग्रुप डीमध्ये कोणते कोणत्या विषयावरती प्रश्न विचारले जातात, गुणांचं वेटेज कसं असतं, याची माहिती आपण आता जाणून घेऊयात. विषय आणि ते प्रश्न तेवढे येतात. मागील प्रश्नपत्रिकांचा आढावा घेऊन हा व्हिडिओ बनवत आहे. भौतिकशास्त्र 7 ते 8 प्रश्न येतात, रसायनशास्त्राचे 9 ते 10 प्रश्न येतात, जीवशास्त्राचे 6 ते 7 प्रश्न येतात, भूगोलचे 2 ते 3 येतात, इतिहासाचे 2-3 असतात, चालू घडामोडीचे 8 ते 9 असतात, अर्थशास्त्राचे 1 ते 2 असतात, क्रीडा 2 ते 3 असतात, CEO अध्यक्ष या वर्षभरात झालेल्या नियुक्त्या यामध्ये 1 ते 2 प्रश्न असतात आणि विविध चालू घडामोडी अंतर्गत 4 ते 5 प्रश्न असतात. हे सामान्य ज्ञानची मार्कांचे विषयाचे आपण गुणवेटेज सांगितलेलं आहे. गणितामध्ये काय काय विचारलं जातं, गणिताचे प्रश्न कसे असतात आणि किती मागच्या वेळेस विचारले गेले ते आपण आता बघून घेऊयात. अशा प्रकारे तुम्हाला अभ्यासाचं नियोजन हे करावं लागणार आहे. गणित संख्या पद्धतीला 1 ते 2 प्रश्न असतात, दशांश व अपूर्णांकाला 2 ते 3 प्रश्न असतात, सरासरीला 1 ते 2 प्रश्न, गुणोत्तर प्रमाण 2 ते 3, टक्केवारी 2 ते 3, क्षेत्रफळ व घनफळ 2, वेळ काम 3 ते 4, वेळ व अंतर 2 ते 3, साधे व चक्रवाढ व्याज 1 प्रश्न असतो, नफा व तोटावर 1-2 प्रश्न असतात, भूमिती त्रिकोणमिती 1 प्रश्न असतो, वयावर उदाहरणे 2 ते 3 असतात, घड्याळावर दिनदर्शिकेवर एखादा प्रश्न असतो आणि विविध म्हणजे इतर गणिताचे प्रश्न 2 ते 3 असतात. अशा रीतीने गणिताचे हे प्रश्न या भरतीमध्ये असतात. रिझनिंग आता विद्यार्थ्यांसाठी थोडासा हार्ड जाणारा विषय आहे. बुद्धिमापन चाचणी म्हणजे तर्कशक्ती, यामध्ये काय काय विचारलं जातं हे आपण आता जाणून घेऊया. बुद्धिमत्तामध्ये तर्क साम्य शोधणे 2 ते 3 प्रश्न असतात. अक्षर व संख्या मालिका याच्यावरती 3 ते 4 प्रश्न असतात. कोडिंग डिकोडिंग यावरती 2 ते 3 प्रश्न असतात. गणितीय क्रिया 1 ते 2 असतात प्रश्न. न्यायवाक्य 1, वेन आकृत्या 1 ते 2 प्रश्न असतात. डेटा इम्प्रेशन 1 ते 2 प्रश्न असतात. निष्कर्ष व निर्णय क्षमता यावरती 1 प्रश्न असतो. विश्लेषणात्मक तर्कशक्ती 3 ते 4 प्रश्न असतात. वर्गीकरण 2 ते 3 प्रश्न असतात. दिशा 1 ते 2 प्रश्न असतात. विधान, युक्तिवाद व गृहीतक याच्यावरती 1 ते 2 प्रश्न असतात. विविध इतर बुद्धिमत्तेवरती प्रश्न आहे 2 ते 3 असतात. तर अशा रीतीने आज आपण RRB म्हणजेच नुकतेच फॉर्म फिलअप भरायला सुरुवात झालेली परीक्षा RRB railway recruitment board group D 2025-26ची ही जाहिरात. पात्रता एकूण 10वी पास आहे. एकूण जागा अगदी भरपूर जागा आहे, 22,000च्या प्लस जागा आहे. पगार 30,000 प्लस राहणार आहे. वयोमर्यादा 18 ते 33 वर्ष असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत सुवर्ण संधी आहे. या सुवर्ण संधीचा नक्कीच विद्यार्थ्यांनी लाभ घ्या. ज्यांनी भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, जे नवीनच या भरतीला सामोरे जाणार आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन हा व्हिडिओ बनवला होता. माहिती सांगितली गणिताची, गणितामध्ये कोणते प्रश्न येतात, सामान्य विज्ञानमध्ये कोणते येतात, बुद्धिमत्तेमध्ये कोणते प्रश्न येतात याची इत्यंभूत माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ आपण बघितला. कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, स्किल टेस्ट, शारीरिक चाचणी असणार आणि कागदपत्र पडताळणी देखील असणार आहे. 3 टप्प्यात ही निवड प्रक्रिया होणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात 31 जानेवारी 2026पासून म्हणजेच कालपासूनच ही सुरुवात झालेली आहे. 2 मार्च 2026पर्यंत तुम्हाला या फॉर्मचा अर्ज भरणार आहे. ऑनलाईन टेस्ट होणार आहे.
परीक्षा CBT base असणार आहे आणि अत्यंत उपयुक्त म्हणजे भरपूर संधी सरकारी नोकरीची, केंद्र सरकारची नोकरी लागण्याची उपयुक्त संधी विद्यार्थ्यांना चालून आलेली आहे. तरी विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर फॉर्म फिलअप करावा हीच विनंती. आपल्या चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला लवकर लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.